मॅडम, मॅडम, शून्य मॅडम आले.
अ, उत्कर्ष शिक्षण संस्था कुशेगाव संचालित श्री भानोबा विद्यालय कुशेगाव, आमचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य शितोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीमध्ये चालणारे जे वारकरी आहेत, या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम आमच्या विद्यालयाचे अ, शिक्षक आणि विद्यार्थी करत असतात. याच्यामध्ये वि- जे वारकरी आहेत त्यांना खाद्यपदार्थांचं वाटप करणं, त्याचबरोबर त्या ठिकाणी परिसरामध्ये अ, स्वच्छता करणं आणि वारीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पर्यावरणाचा संदेश देण्याचं काम आमच्या विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी त्या ठिकाणी करत असतात. आणि या कामी जे थकलेले दमलेले वारकरी असतात यांची देखील सेवा आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी करतात. आणि हे स्काउट गाईडचे विद्यार्थी, आमच्या भानोबा विद्यालयाचे स्काउट गाईडचे विद्यार्थी आणि स्काउट गाईडचे इन्चार्ज खुडे सर, आमच्या माने मॅडम आहेत, शिंदे मॅडम आहेत, टकले सर आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थापकांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही दरवर्षी अशा पद्धतीनं हा उपक्रम त्या ठिकाणी राबवतो आणि याच्यामधून आम्हाला खूप मोठा आनंद मिळतो.
रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही पाटस येथील श्री भानोबा विद्यालय कुसेगाव मधून आलेलो आहोत. आम्ही सकाळपासून वारकऱ्यांची सेवा करत आहोत. सकाळी सात वाजता आम्ही आलो. तिथून पुढे आम्ही वारकऱ्यांना चहा व इतर इतर खाद्यपदार्थांचे वाटप केले. आम्ही दमलेल्या वारकऱ्यांचे पाय चेपून दिले. आता आम्ही रोटीपर्यंत जाणार आहोत.